नवरात्रीमधली जी अष्टमी आहे, या अष्टमीच्या दिवशी आपण असा काय उपाय करू शकतो, अशी काय उपासना करू शकतो की ज्यामुळे आपली प्रगती जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकते, आपल्या आयुष्यातल्या अडचणी कमी होऊ शकतात. दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट, घरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते जनरली प्रत्येकाच्या घरी, तर सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या अन्नपूर्णेची मातेची मूर्ती घ्यायची किंवा श्रीयंत्र घ्यायचं आहे, श्री सूक्त म्हणायचं आहे. जर म्हणता येत नसेल तर तुम्ही ऐकू शकता. आणि त्यासोबत कुंकू एक एक चिमूट घ्यायचं आहे आणि ते एकशे आठ वेळा अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग हे कुंकू जे आहे ते नंतर आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि ते तुम्ही प्रसाद म्हणून वापरू शकता, म्हणजे रोजच्या लावण्यासाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अष्टमीच्या दिवशी नऊ कुमारिका मुलींना जर समजा तुम्हाला त्यांची पूजा करता आली, त्यांना खाऊ देता आला, त्यांना दक्षिणा देता आली, त्यांना काही भेटवस्तू देता आल्या, त्यांना वाकून नमस्कार करता आला, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे देखील, कुमारिका पूजनामुळे देखील आपल्याला खूप छान फायदा होतो. Shirish Kulkarni.